नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहासाचा इयत्ता आठवीचा दुसरा जो धडा आहे त्याचे प्रश्न उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, स्वाध्यायाकडे वळूया. सगळ्यात त्याच्यात पहिला प्रश्न त्यांनी दिलेला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यात पहिलं ही रिकामी जागा आहे आपल्याला. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. तर याचं बरोबर उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल. म्हणजे इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतलं. दुसरं आहे औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. मग याचं बरोबर उत्तर आहे इंग्लंड. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. तिसरं, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. तर त्याचं बरोबर उत्तर आहे मीर कासिम. मग बघा तिसरंच काय म्हणता येईल आपल्याला, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. नंतरचा प्रश्न आहे पुढील संकल्पना स्पष्ट करा. हे मी तुमच्यासाठी बाजूला लिहून ठेवलेलं आहे, बघूया आपण या संकल्पना. बघा, युरोप आणि भारत हा दुसरा धडा याचे त्याच्यातला दुसरा प्रश्न, पुढील संकल्पना संकल्पना स्पष्ट करा. बघा, वसाहतवाद. वसाहत म्हणजे वाद म्हणजे काय? एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या प्र भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे होय. आर्थिक व लष्करी दृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. याला आपण वसाहतवादाची व्याख्या सुद्धा म्हणू शकतो. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवादाचा सुद्धा उदय झाला होता. नंतर पुढचीच संकल्पना आहे साम्राज्यवाद. बघा, याची सुरुवात आपण ह्या वाक्याने सुद्धा करू शकतो. युरोपीय देशांच्या वसाहतवादी धोरणातून साम्राज्यवादाचा उदय झाला. विकसित राष्ट्राने अविकसित, आता ही व्याख्या म्हणता येईल आपल्याला, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रीय युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्वाकांक्षेला बळी पडले. अनेक राष्ट्र. हा नंतर एक प्रबोधन युग. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे तेरावे ते सोळावे शतक हे प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. प्रबोधन काळात मानवाला मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. प्रबोधन चळवळीने मानवी जीवनाची सर्वच क्षेत्रे व्यापून टाकली.
ज्ञान, विज्ञान तसेच विविध कलांच्या क्षेत्रात आपणास प्रबोधन चळवळीचा आविष्कार पाहायला मिळतो. प्रबोधनकालीन कला व साहित्यामधून मानवी भावभावना भावना आणि संवेदनांचे चित्रण होऊ लागले. चौथं आहे भांडवलशाही. तर याच्याबद्दल आपल्याला असं लिहिता येईल, व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होत असे, त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलत देऊ लागले. या व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या स्वरूपात व्यापारी व उद्योग धंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्था उदयास आली. नंतर पुढचा तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यात पहिलं दिलेलं आहे, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. त्याचं उत्तर आपल्याला असं लिहिता येईल, इसवी सन सतराशे सत्तावन्न मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली, परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्करी लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला. कारण की मीर जाफरला इंग्रजांनी नवाब पदाचे आमिष दाखवल्यामुळे मीर जाफर हा इंग्रजांच्या बाजूने वळाला होता. दुसरा प्रश्न त्यांनी विचारला आहे, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. कारण आपण म्हणता येईल, इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजे आजचे इस्तांबुल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुशकीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तीन, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलत देऊ लागले. तर याचं म्हणता येईल आपल्याला उत्तर, व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला. यातून भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पौर्वात्य देशांशी होणाऱ्या व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलत देऊ लागले. समजलंय? आणि ह्याच्यातला शेवटचा जो आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. हे बघा इथे मी लिहिलेलं आहे, दर्यावर्दी आणि त्यांचं कार्य म्हणजे बार्थोलोम्यू डायस यांनी काय आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत तो पोहोचला होता. नंतर क्रिस्तोफर कोलंबस याने अमेरिकेचा शोध लावला. नंतर वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनारपट किनाऱ्यावरील कालिकत बंदरात तो पोहोचला होता. समजलंय? या प्रकारे आपण दुसऱ्या धड्याचे हे प्रश्न उत्तर संपवलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.